स्वर्गीय डॉक्टर जी एम वळवी, स्वर्गीय डॉक्टर गोरजी महाऱ्या वळवी, जन्मदिनांक एक सहा एकोणावीसशे त्रेपन्न, स्वर्गीय तारीख सोळा एक दोन हजार पंचवीस. आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण मात्र तुमचीच येत राहील. तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली. कार्यक्रम दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी संध्याकाळी भजन कीर्तन राहील. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारी सकाळी अकरा वाजता स्मशान विधी या ठिकाणी विधी समाप्ती. आपले शोकाकुल गंगा भगीरथी मीनाक्षीबाई गोरजी वळवी पत्नी, श्री रायजा महाऱ्या वळवी मोठा भाऊ, डॉक्टर श्री प्रमोद गोरजी वळवी मुलगा, डॉक्टर सौ स्नेहल प्रमोद वळवी सून, सौ अर्चना नरेंद्र नगराळे मुलगी, श्री नरेंद्र देवीदास नगराळे जावई, श्री अजितदादा सुरूपसिंग वळवी शालक, श्री किरणदादा सुरूपसिंग वळवी शालक, चिरंजीव वेदांत प्रमोद वळवी नातू, चिरंजीव श्रेयश प्रमोद वळवी नातू, कुमारी अनुष्का कुमारी दीपल नगराळे नात, सौ जिजकाबाई भिलक्या गावित बहीण, समस्त वळवी परिवार. कार्यस्थळ प्लॉट नंबर नऊ, मंगलदास पार्क, नवापूर, जिल्हा नंदुरबार.